नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण रताळ्याची न उकडता न भाजता झटपट व पौष्टिक अशी recipe बनवणार आहोत, जी सर्वांना नक्कीच आवडेल. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे मीडियम साईजची 3 रताळी घेतलेली आहेत. तर ही रताळी अर्धा तास पाण्यात भिजवून ठेवायची, म्हणजे यावरती जी काही माती वगैरे लागलेली असती ती निघून जाते. व आपण सालासहित सुद्धा रताळी वापरू शकतो, पण जर साल नको असेल तर पिलरने या पद्धतीने आपण साल काढून टाकूया. तर अगदी हलक्या हाताने हे पिलर फिरवायचं, म्हणजे अगदी पातळ साल यावरची निघून जाते. तर आता इथे सर्व रताळ्यांची साल काढून टाकलेली आहे आणि आता अगदी पांढरी शुभ्र ही रताळी दिसतात. आता यानंतर काय करायचं, यामधलं एक रताळ्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तर खूप बारीक तुकडे नाही करायचे, थोडे मोठे मोठे ठेवले तरीही चालतील किंवा स्लायसरवर जरी पटापट फिरवून घेतलं तरीही चालेल किंवा अशा पद्धतीने सुरीने किंवा विळीने कापले तरीही चालेल, कारण हे आपल्याला मिक्सरलाच फिरवून घ्यायचं आहे. तर आता मी पूर्ण रताळं अशा पद्धतीने कापून घेतलेलं आहे, थोडेसे मीडियम तुकडे ठेवलेले आहेत. यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये हे कापलेले रताळ्याचे काप घालायचे. आता यानंतर यामध्ये थोडंसं दूध घालायचं. तर एक मीडियम साईजच्या रताळ्यासाठी मी जवळपास पाव वाटी दूध घातलेलं आहे. तर पाव वाटी ते अर्धी वाटीपर्यंत आपण इथे दूध घालू शकतो, कारण आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. आता यावरती झाकण ठेवून हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं. तर मी ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि बघू शकताय अशी एकदम पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता यानंतर गॅसवर एक भांडं ठेवायचं व यामध्ये आता 1 चमचा तूप घालायचं. तूप थोडे गरम झाले की मग यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स घालायचे. तर इथे मी थोडे काजू, बदाम, मनुके, पिस्ता असे थोडे थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत तुकडे करून. आपल्या आवडीचे आपण कोणतेही घेऊ शकतो किंवा नसेल घालायचं तर स्किप केलं म्हणजे नाही घातलं तरीही चालेल. तुपामध्ये किंवा तेलामध्ये ड्रायफ्रूट्स भाजले की थोडेसे क्रंची लागतात आणि ते यामध्ये खूपच छान लागतात. तर फक्त हलका कलर चेंज होईपर्यंत ते यामध्ये चांगले भाजून घ्यायचे. आता यानंतर यामध्ये अर्धा लिटर दूध ओतायचं. तर गॅस आपल्याला एकदम बारीकच ठेवायचा आहे आणि अर्धा लिटर दूध गाईचे किंवा म्हशीचे कोणतेही आपण इथे वापरू शकतो. डायरेक्ट पॅकेटमधलं वापरलं तरीही चालेल किंवा उकळी आणून थंड केलेलं दूध इथे वापरलं तर अजूनच छान होईल. आता दुधाला चांगली उकळी आणायची. तर दुधाला इकडे उकळी येईपर्यंत आपण दुसरी तयारी करूयात. तर उरलेली जी 2 रताळी साल काढून ठेवलेली होती ती आता खिसणीवर खिसून घ्यायची. तर इथे शक्यतो मोठ्या खिसणीचाच वापर करायचा, म्हणजे खीस अगदी लांब लांब तयार होतो व बारीक खिसणी वापरली तर ते खूपच बारीक होतं. तर आपल्या आवडीनुसार आपण मोठी किंवा छोटी खिसणी वापरू शकतो. तर आता इथे रताळी खिसून झालेली आहेत आणि हा खीस पाहू शकताय अगदी मोकळा सुटसुटीत आणि लांब लांब तयार झालेला आहे.
आता यानंतर इकडे दुधाला सुद्धा उकळी येत आहे, म्हणजे दूध आता चांगलं गरम झालेलं आहे. आणि हे पहा, दूध आता वर येत आहे. तर पटकन एका चमच्याने किंवा पळीने हे हलवून घ्यायचं, नाहीतर दूध उतू जाऊ शकतं. दुधाला उकळी यायच्या आधी गॅस मीडियम किंवा हाय फ्लेमवर ठेवला तरीही चालेल व दुधाला उकळी आल्यानंतर गॅस एकदम बारीक करायचा. यानंतर रताळ्याचा खीस यामध्ये घालायचा. तर रताळी शिजायला काही वेळ लागत नाही. आपण तर इथे रताळ्याचा खीस वापरलेला आहे, त्यामुळे शिजायला तर बिलकुलच वेळ लागत नाही. एका उकळीमध्येच रताळ्याचा खीस अगदी छान शिजतो. तर रताळी आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगली आहेत, खूपच पौष्टिक आहे, कारण यामध्ये खनिजे, फायबर्स आणि व्हिटॅमिनचे प्रमाण भरपूर असते. उपवासाच्या दिवशी बरेच असे पदार्थ असतात की जे आपण खाल्ले की आपल्याला ॲसिडिटी म्हणजे मळमळ व्हायला चालू होते, पण रताळ्यामुळे असं अजिबात काही होत नाही. रताळं खूप पौष्टिक आहे, आपल्याला ॲसिडिटी वगैरे होऊ देत नाही, पचन संस्था सुधारते. शिवाय रताळ्यामध्ये जी अँटीऑक्सिडंट्स असतात ती आपल्या रक्तातील शुगर शोषून घेतात, त्यामुळे डायबिटीस लोकांना तर खूपच याचा फायदा होतो. शुगर वाढू देत नाही, शुगर मेंटेन राहते. शिवाय हे डोळ्यासाठी सुद्धा खूपच चांगलं असतं. तर आता दुधाला पुन्हा उकळी आलेली आहे आणि रताळ्याचा खीस सुद्धा पहा पूर्ण शिजलेला आहे. आता ही खीर सुद्धा पाहू शकताय, रताळ्यामुळे ती थोडीशी घट्ट झालेली आहे, पण याला अजून दाटसरपणा येण्यासाठी आपण जे मिक्सरला रताळं वाटून ठेवलेलं होतं ते यामध्ये घालायचं. यामुळे ही खीर इतकी छान तयार होते, शिवाय त्याची टेस्टसुद्धा खूप छान होते आणि एकदम दाटसर बनते. तर अगदी मिनिटभरामध्येच याचा फरक जाणवेल, दुधाला अजून थोडासा दाटसरपणा येईल. आता यानंतर यामध्ये आपण अजून साखर नाही घातली, तर इथे मी अर्धा लिटर दुधासाठी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तर हे प्रमाण अगदी योग्य आहे, खूप गोडही होत नाही आणि कमीही होत नाही. यापेक्षा जास्त साखर घातली तर मात्र खूपच गोड होईल. जर गोड कमी खात असाल तर थोडीशी कमी साखर घातली तरीही चालेल, किंवा साखरेऐवजी गूळ वापरला तर ते अजूनच पौष्टिक होईल. तर साखर आपण सर्वात शेवटी घातलेली आहे, त्यामुळे खीर जास्त चिकट होत नाही व दूध गरम असल्यामुळे साखरसुद्धा यामध्ये पटकन विरघळते. तर आता फक्त 1.5 ते 2 मिनिटं याला बारीक गॅसवर असंच ढवळत राहायचं. आणि आता इथे ही खीर पहा किती दाटसरपणा आलेला आहे या खिरीला, अगदी मस्त खीर इथे तयार झालेली आहे. तर हे पहा, पूर्वीपेक्षा खूपच दाट झालेली आहे, म्हणजे घट्ट झालेली आहे. जर आपल्याला यापेक्षा अजूनही दाटसर म्हणजे अगदी घट्ट रबडीसारखी हवी असेल तर जे मिक्सरला रताळा आपण वाटून घातलेलं आहे त्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं. पण अशी सुद्धा खीर अगदी बासुंदीसारखी तयार होते, खूपच छान लागते. आपल्याला गरम खीर आवडत असेल तर आपण ही अशीच घेऊ शकतो, पण थंड झाल्यावरती अजून घट्ट होते आणि तितकीच टेस्टीसुद्धा लागते. तर यावरती आता झाकण ठेवूया आणि खीर थंड झाल्यानंतर पाहूया.
तर इथे आता खीर थोडी थंड झालेली आहे व बघू शकताय पूर्वीपेक्षा किती दाटसरपणा आलेला आहे खीर आणि खरंच खूपच टेस्टी खीर तयार होते. अगदी छानच लागते, शिवाय कमी साहित्यात बनते आणि पौष्टिकसुद्धा आहे. ही खीर जर तुम्ही खाल ना तर दिवसभर आपल्याला एनर्जेटिक वाटेल. म्हणजे उपवासामुळे अशक्तपणा, थकवा किंवा चिडचिड होते तर असं काहीही होणार नाही. आता ही खीर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर अगदी बासुंदीची टेस्ट या खिरीला येते व यामध्ये आपण कुठलाही खवा किंवा मिल्क पावडर किंवा कंडेन्स मिल्क असं काहीही वापरलेलं नाही आहे. अगदी घरगुती साहित्यांमध्ये ती इतकी मस्त खीर तयार होते. रताळ्यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, त्यामुळे यातील घटक आपल्या रक्तातील शुगर वाढू देत नाही. शुगर असणाऱ्या म्हणजे डायबेटीस माणसाला खूप मोठा प्रश्न पडतो की उपवासा दिवशी काय खायचं, कारण उपवासाचे असे अनेक पदार्थ आहेत की ज्याच्यामुळे शुगर वाढते. तर हा एक उत्तम पर्याय आहे. फक्त साखरेऐवजी गूळ वापरला तरीही चालेल, यामुळे शुगर वाढणार नाही, उलट दिवसभर एनर्जेटिक म्हणजे उत्साह अंगामध्ये राहील, अशक्तपणा, थकवा, चिडचिड असं काहीही होणार नाही. शिवाय अगदी झटपट बनते, बनवायला सुद्धा वेळ लागत नाही आणि अगदी कमी साहित्यात बनते. व अशा पद्धतीने जर तुम्ही खीर बनवलात ना तर फक्त उपवासाच्याच दिवशी नाही तर सणाला म्हणजे घरात काही कार्यक्रम असेल त्या दिवशी सुद्धा तुम्ही ही खीर बनवून खाल, इतकी मस्त आणि टेस्टी खीर तयार होते. तर आता इथे मी खीर थोडीशी टेस्ट करून पाहते. वाव, मस्तच, खरंच बासुंदीपेक्षाही काही टेस्ट कमी नाही आहे, खूप छान झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? Recipe जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत.